नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या भागात आपण डाएट चिवडा बघणार आहोत. याला पांढरा चिवडा असंही म्हणतात. झटपट होतो, पटकन होतो, कमी साहित्यात बनतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 ते 6 महिने तरी आरामात टिकतो. भरपूर प्रमाणात बनवून ठेवणार असाल, प्रवासासाठी नेणार असाल तर हा चिवडा अगदी योग्य आहे. भुकेच्या वेळी मुलं भुनभुन करत असतात, त्यावेळी हा चिवडा बनवून ठेवा म्हणजे सगळ्यांना पटकन घेऊन खाता येईल. डायबेटिक पेशंटना तर हा चिवडा म्हणजे पर्वणी आहे. याचा एक डबा नक्की घराघरात हवाच. तर त्यासाठी मी कांदा पोहे घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही पोहे घेऊ शकता. या कपानं 2 कप पोहे घेतलेत. तुम्ही ज्या प्रमाणात बनवणार आहे त्या प्रमाणात पोहे घ्या. मी या 2 कपांच्या प्रमाणात जे मसाले लागणार आहेत ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. एका बाजूला मी मीठ गरम करायला ठेवलं होतं. 10 मिनिटांसाठी मीठ चांगलं गरम करून घेतलंय. मीठ एकदा झणझणीत तापलं की गॅस अगदी बारीक करायचा, कारण गॅस जर आपण बारीक केला नाही तर पोहे पटकन करपतात आणि चिवडा अजिबात चांगला लागत नाही. त्यासाठी गॅस अगदी बारीक करायचा आणि पोहे चुरचुरीत भाजून घ्यायचे. मिठावर आपण भाजतोय. मीठ चांगलं गरम झालेलं असतं त्यामुळे वेळ लागत नाही. लक्षपूर्वक भाजा, असं सतत ढवळत राहा म्हणजे पोहे करपणार नाहीत. बघा, असं सतत परतत राहिल्यामुळं छान चुरचुरीत भाजले जातात पोहे. ओट्सचा चिवडासुद्धा अशाच पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. मखाणेसुद्धा असेच मिठावर भाजून हेच साहित्य टाकून मस्त चिवडा बनतो मखाण्यांचा सुद्धा. आता आपण हे सगळं साहित्य मिठावर भाजून घेणार आहे, त्यामुळं एक्स्ट्राचं मीठ टाकायचं नाही आहे. असं चेक करायचं, पोहे चुरचुरीत झाले की आपल्याला ते चाळून घ्यायचे. 5 ते 7 मिनिटं लागतात साधारण, पण गॅस बारीक असायला हवा हे लक्षात असू द्या. आणि पोहे व्यवस्थित असे भाजून घ्या. पसरून ठेवा थोडा वेळ. आता अशा प्रकारच्या चाळणीत आपण मीठ चाळून घेणार आहोत. शक्यतो तळणीचा झारा घेऊ नका, कारण त्यामधून पोहेसुद्धा खाली सांडतात. अशा पद्धतीची चाळणच घ्या म्हणजे मीठ खाली पडतं आणि फक्त पोहे वर राहतात. पोहे भाजून झालेले आहेत, ताटात काढून घेतलेत. बघा, मस्त चुरचुरीत झालेत. चुरा होतोय सहजच.
आता बघा, हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. मी हे 3 ते 4 दिवस उन्हात वाळवत ठेवले होते काप. लसूण, हिरवी मिरची बघू शकताय तुम्ही, कुरकुरीत झालेली आहे. त्यानंतर कांदासुद्धा असा कापून आपल्याला उन्हात चुरचुरीत करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आहेत हे टोमॅटो. बघा, त्याचा रंग काळा पडलेला नाही, असेच लाल भडक काप आपण वाळवून घेतलेले आहेत. त्यासाठी एक ट्रिक केलेली आहे, त्यामुळे असाच रंग त्याचा मेंटेन राहतो. याचासुद्धा व्हिडिओ जर हवा असेल तर कमेंटमध्ये तसं नक्की कळवा. अशा पद्धतीनं मी उन्हात हे सगळं साहित्य वाळवून घेतले. आता याची पावडर बनवून आपण बरणीत भरून ठेवायची आहे आणि लागेल तशी आपण रेसिपीमध्ये वापरू शकतो. आता त्याच मिठावर भाजलेले शेंगदाणे आहेत, हे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्त लागतात. मिठावर भाजल्यामुळं शेंगदाण्याला चव येते आणि ते शिवाय कुरकुरीतसुद्धा होतात. त्यासाठी आपल्याला एक 1.5-2 मिनिटांसाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीकच आहे हे लक्षात असू द्या. मीठ एकदा तापलं की सगळं साहित्य पटापट भाजलं जातं, त्यामुळं गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता अशा प्रकारचा झारा तुम्ही वापरू शकता, कारण यामधून शेंगदाणे सांडत नाहीत. सगळे शेंगदाणे वेगळे करून घ्यायचे आणि पोह्यावर टाकून घ्यायचे. उरलेले सुद्धा मी असेच गाळून घेतलेले आहेत. आता त्याच मिठावर आपल्याला फुटाणे डाळसुद्धा परतून घ्यायची आहे. आता ही डाळ चांगली भाजलेलीच असते, पण यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत एखादं मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे डाळ टेस्टीसुद्धा लागते आणि चिवडा खूप दिवस टिकतो. सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे डाळ करपणार नाही. आता डाळसुद्धा अशीच गाळणीतून आपल्याला गाळून घ्यायची आहे. अशाच गाळणीतून घ्या, म्हणजे मीठ खाली सांडतं आणि डाळ वर राहते. आता त्याच मिठात आपल्याला काजू आणि बेदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. खोबरं बाजूला ठेवूया, कारण ते याच वेळी टाकलं तर करपून जाईल. त्यासाठी आपल्याला काजू आणि बेदाणे हे सुद्धा 1 मिनिटात फुलतात, चांगले भाजले जातात. ऑप्शनल आहेत, पण हे टाकल्यामुळं चिवडा अजून हेल्दी बनतो. आता हे आहेत भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया टाकल्यामुळं खूप छान लागतो चिवडा आणि याची न्यूट्रिशन व्हॅल्यूसुद्धा वाढते. त्यामुळं भोपळ्याच्या बिया आवर्जून टाका, मस्त लागतो चिवडा. या पद्धतीनं नक्की ट्राय करा हा डाएट चिवडा. डाएटच्या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये घातलेल्या आहेत.
मिठावर भाजल्यामुळं खूप छान टेस्ट येते. आता हे सगळं साहित्य भाजून झाल्यानंतर आपण खोबऱ्याचे काप टाकलेत, त्यामुळे ते करपणार नाहीत, फक्त चुरचुरीत होतील छान. त्यामुळं थोडेसे वेळानं टाकायचे आहेत काप, अगदी पातळ काप आहेत हे. आता सगळं आपण हे गाळून घेतले चाळणीतून. मीठसुद्धा मी आता काढून बाजूला ठेवले. आता रिकाम्या कढईमध्ये आपल्याला बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. सगळं साहित्य बाजूला ठेवूया. 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि तीळ आहे 2 चमचे. आपल्याला आवडीच्या प्रमाणामध्ये हे सगळं घ्यायचं आहे साहित्य. तुम्ही गावरान तीळसुद्धा या जागी घेऊ शकता. गॅस बारीकच आहे. कढई खूप छान तापलेली आहे, त्यामुळं आपल्याला व्यवस्थित हे सगळं परतून घ्यायचं आहे. तेल वगैरे टाकायची गरज नाही, असं कोरडंच परतून घ्यायचं आहे. तीळ फुलायला सुरुवात झाली की काढून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही खसखससुद्धा टाकू शकता. काळे तीळसुद्धा छान लागतील. बघा, तीळ फुलायला सुरुवात झाली आहे. आता काढून घेतले मी ते सुद्धा साहित्य. आता हा सुकवलेला कांदा, लसूण आणि मिरची एखाद मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. जर यात काही मॉइश्चर शिल्लक असेल तर ते सुद्धा निघून जावं यासाठी आपण असं करतोय, कारण कांदा मॉइश्चर पकडण्याची शक्यता असते. त्यामुळं वाळवून घेतलेले कापसुद्धा एखाद 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत तापलेल्या कढईत. ते पुन्हा चुरचुरीत होतात आणि मग चिवडा खराब होण्याची भीती अजिबात राहत नाही. या 3 गोष्टींमुळं चिवडा अतिशय टेस्टी लागतो. नक्की या पद्धतीनं बनवून ठेवा हा चिवडा. 1.5-2 मिनिट असंच पसरून ठेवायचं आहे. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये पावडर करण्यासाठी काढतोय. बारीक पावडर बनवून घ्यायची आहे याची. मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेतले. आता यातच पिठी साखर टाकायची आहे. साधारण 2 चमचे आपल्या चवीप्रमाणे टाका. या पावडरमुळंच चिवडा अगदी छान टेस्टी लागतो. आता 2 चमचे खोबरेल तेल टाकणार आहे मी. खोबरेल तेल 0 कोलेस्ट्रॉल असतं, त्यामुळं खोबरेल तेल शक्यतो वापरा या चिवड्यासाठी.
अर्थातच कोणतंही रिफाईंड ऑइल वापरलं तरी चालणार आहे, पण खोबरेल तेलावर हा चिवडा खूप टेस्टी लागतो. 2च्या जागी तुम्ही 4-6 चमचे टाकले तरी चालणार आहे, पण आपण हा डाएट चिवडा बनवतोय यासाठी मी 2च चमचे यामध्ये मिक्स केलेत. मिक्सरला लावलेली ही सगळी पावडर व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि त्यामध्येच हे जिरे, तीळ आणि बडीशेप सगळं मिक्स करायचं आहे. या पावडरमुळंच हा चिवडा खूप टेस्टी लागतो, मस्त बनतो हा चिवडा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. आता चवीसाठी थोडंसंच काळं मीठ टाकायचं आहे. पांढरं मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण मिठावर व्यवस्थित भाजून घेतलं आहे, त्याला पुरेसं मीठ लागलेलं आहे, त्यामुळं फक्त चवीसाठी काळं मीठ टाकायचं आहे. आता जर तुम्हाला आमचूर पावडर आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा आमचूर पावडर टाकू शकता. आता हे सगळं साहित्य मिक्स करूया आणि चिवडा व्यवस्थित 2-3 मिनिटं परतून घेऊया, म्हणजे तो एकजीव होईल. चवीप्रमाणे साखर मिक्स केली की हा चिवडा खूपच छान लागतो चवीला. या पद्धतीचा चिवडा नक्की ट्राय करा आणि फराळाच्या ताटाची शोभा वाढवा. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ हाईपसुद्धा करा. ही रेसिपी आवडली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी सफर चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला त्याच क्षणी मिळेल. पुढच्या भागात सुद्धा अशीच एक सुंदर रेसिपी आपण बघणार आहोत. बघा मस्त झालाय चिवडा आणि दिसतोय सुद्धा छान. यात आपण हळद टाकलेली नाही आहे किंवा दुसरे कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत, तरीसुद्धा चिवडा खूप छान झालाय चवीला, कारण आपण ही वेगळ्या पद्धतीची कांदा, लसूण आणि मिरची पावडर वापरलेली आहे. बघा मस्त दिसतोय आणि खूप छान चुरचुरीत खमंग झालेला आहे. अशा पद्धतीचा चिवडा नक्की ट्राय करा. आता त्यामध्ये थोडीशी पिठी साखर वाढवतीये मी, थोडीशी कमी वाटली. आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरेमध्ये बारीक बारीक गाठी असतात त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि चिवडा हातानेच एकजीव करायचा आहे, कारण चमच्यानी व्यवस्थित मिक्स होत नाही आहे. त्यासाठी असं सगळे मसाले व्यवस्थित लागावेत यासाठी आपण असं हाताने मिक्स करूया. बघा खोबरं अगदी चुरचुरीत झालंय, छान झालंय.
या किसणीनं पातळ काप निघतात खोबऱ्याचे आणि अगदी कमी वेळात पटकन होतात. तर अशी किसणी वापरा आणि खोबऱ्याचे काप काढून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.